चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. तर स्त्रियांसाठी खूप स्पेशल आहे. त्याच्यानंतर आज सासऱ्यांनी आणलेला आहे गावावरनं रानमेवा, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर स्त्रियांसाठी स्पेशल आहे आणि प्रेग्नेंट लेडीसाठी. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर चला, आता मी दाखवणार आहे काय आहे ते फेवरेट. तर अशी गोष्ट दाखवणार आहे ती स्त्रियांची पण आणि प्रेग्नेंट लेडीची पण खूप फेवरेट असते. तर तुम्हाला पण उत्सुकता लागलीच असेल की काय असेल, तर मी आता ते दाखवणार आहे. तर हे आहे, जर तुम्ही ओळखलं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे आहे स्त्रियांचं फेवरेट, हे माझ्या सासऱ्यांनी आणलेलं आहे गावावरनं. तर आता मी हे फोडणार आहे आणि त्यातल्या बिया वगैरे काढून घेणार आहे. तर चला, या आहेत चिंचा. तर या सासऱ्यांनी आणलेल्या आहेत गावावरनं. तर या स्त्रियांच्या आणि प्रेग्नेंट बायकांच्या खूप फेवरेट आहेत असं मला तरी वाटतं. तर कोणाकोणाच्या फेवरेट आहेत ते त्यांनी नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर चला, सगळ्यात आधी ना मी एक हे अंतरलं आहे, एक कपडा अंतरला आहे. त्याच्यानंतर आपण ना हे वरचं आहे त्याचं कवर हे काढून घेणार आहे. तर मी काढून घेते, असं निघतंय. असं तोंडाला पाणी सुटलंय. खूप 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 आंबट आहे आणि मीठ म्हणजे चिंचेला मीठ लावून खाल्ल्यानंतर अजून खूप छान लागते. कोणाकोणाला आवडते चिंच खायला अशी, त्यांनी मला नक्की सांगा. मला खूप आवडते. पाणी सुटलं तोंडाला. तर असं बघा, सुकलेले आहेत उन्हामध्ये, असं काढून घेणार आहे मी. त्याचे ना शिरा पण आहेत, या पण मी काढून घेणार आहे.
तर तुम्हाला दिसत असेल किती सुकलेले आहेत, खूप छान वाटत आहे, आंबट लागत आहे, अक्षरशः तोंडाला चव आली आहे माझ्या. तर असे मी काढून घेणार आहे आणि एका साईडला ठेवणार आहे याच्यामध्ये. तर मला आठवते की मी शाळेत आणि कॉलेजमध्ये असताना ते नाही का विकायला येतात ना चिंचा, त्यांच्याकडनं आम्ही घेऊन म्हणजे आम्ही सगळे फ्रेंड्स लोक आम्ही खात होतो. तर तसं तुम्ही पण केलं आहे का? शाळेच्या बाहेर नाही का एक टोपलीमध्ये घेऊन माणसं बाई वगैरे असायची, तर खूप छान वाटायचं नाही का खायला. तर तुम्ही पण असं खाल्लं आहे का? कोणी कोणी खाल्लं आहे अशा शाळेमध्ये चिंचा वगैरे घेऊन? आम्ही तर खाल्लं आहे, आम्ही खूप मजा केली शाळेत असताना. तर मम्मी वगैरे आम्हाला खूप ओरडायची. मम्मीने कधी बघितलं ना आम्ही चिंचा खातोय तर ती आम्हाला खूप ओरडायची की नाही का खोकला वगैरे होईल म्हणून. पण खूप पुरुषांना माहिती नाही, पण स्त्रियांना खूप आवडते चिंच खायला. आणि भरपूर जेवणामध्ये पण टाकली जाते. तसंच फेवरेट पाणीपुरीमध्ये तर सगळ्यात चिंचेचं पाणी तर असतंच, त्याच्याशिवाय मजाच नाही पाणीपुरीला, म्हणून ते सगळ्यांची फेवरेट आहे. तर अशी मस्तपैकी ना सगळी काढून घेणार आहे मी. तर चला मी काढून घेते सगळी. भरपूर साऱ्या चिंचा सोलून झालेल्या आहेत माझ्या. तर यासाठी चिंचा साफ करायला बसले. मायरा झोपलेली आहे, नाहीतर ती मला काहीच काम करून देणार नाही. सगळ्या चिंचा तिने घरभर केल्या असत्या, म्हणून मी ती झोपली आहे म्हणून मी चिंचा साफ करते. आणि चिंचा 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 भरपूर लोक गावावरनं चिंचा आणत असतील आणि साफ करून गावाला साफ करून नाही का फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असतील. कारण की चिंचेचा वापर भरपूर गोष्टींमध्ये, नॉनव्हेजमध्ये किंवा कढी वगैरेमध्ये केला जातो भरपूर लोकांच्या घरी. आणि असं आंबट गोड खायला खूप छान लागते. तर त्याकरिताच आम्ही पण चिंचा आणलेल्या आहेत. माझ्या पप्पांनी चिंचा आणलेल्या आहेत गावावरून.
खूप छान आहेत, सुकल्यात पूर्ण. आमच्या गावाला खूप मोठं झाड आहे चिंचेचं आणि असे ज्यांना हव्या त्या ते लोक घेऊन जातात चिंचा काढून. तर लय मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता एवढी चिंच काढून झालेली आहे माझी. अजून एवढं बाकी आहे अजून. आता किती टाईम लागतो माहिती नाही साफ करायला. आता तुम्ही साफ करते पटापट, तरी पण भरपूर साफ करून झालेली आहे माझी चिंच. आता ती उठायच्या आधी साफ करून घेते मी. खूप छान लागते. खूप भारी लागते. खोकला जे झाला ना ते तर मला खूप ओरडते, कारण की मला खोकला झाला तर मायराला पण खोकला. तर माझ्या फायनली चिंचा सोलून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता चिंचा सोलून झालेल्या आहेत. आणि अजून एक तर मला तुम्हाला गावावरून अजून काय काय आणलं आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर गावावरून आणलेलं आहे रानमेवा, जे रानात जे उगतं ते सगळं आणलेलं आहे सासऱ्यांनी. तर तुम्हाला दाखवते.
चिंचा फोडून फायनली त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत.
तर तुम्ही बघू शकताय आता हे कोथिंबीर, ती खूप हिरवीगार आहे आणि खूप बारीक पानांची कोथिंबीर आहे. आणि हे लिंब आहेत जे की आपल्या इकडे 10 रुपयाला 2च भेटतात. त्यांनी पिशवी भरून लिंब आणलेले आहेत. तर भरपूर दिवस जातील आता आम्हाला लिंब. त्यानंतर हे गावरान टमाटर आहेत, छोटे आहेत बघा, खूप छान आहेत लाल असे गावरान टमाटर. आणि हे आमच्यासाठी द्राक्ष आणि केळी आणली होती, ती काल उपवास होता म्हणून ती काल केळी खाऊन टाकली. आणि ह्या गावरान मिरच्या पण खूप छान आहेत. तर खरडा करण्यासाठी खूप छान आहे आणि आम्ही जास्त करून खरडा वगैरे खातो त्याच्यासाठीच यूज करतो. तर अशा या हा गावरान मेवा आहे सासऱ्यांनी आणलेला गावावरनं. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्या दिवशी आले होते पण मायरामुळे पप्पा त्या दिवशी गावावरून आले होते आणि मायरामुळं मला हा व्हिडिओ काढता आला नाही, म्हणून मी आज जे आहे त्या गोष्टींवरती मी व्हिडिओ बनवला. तुम्हाला कसा वाटतो ते नक्कीच सांगा मला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.